राहुरी विधानसभा मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचलेला असताना राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांचे वडील माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी धनगर समाजाचे नेते अण्णासाहेब भास्करांना फोनवरून धमकावल्याचा आरोप करण्यात येतोय भास्कर हे भाजपचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डील यांच्या प्रचारामध्ये आघाडीवर प्रचार आता चालू आहे काय म्हणतो जय पक्ष संघटने सोबत चालू आहे प्रचार कशाचा पक्ष संघटना आता माझ्या संघटनेला पक्षाने सोबत घेतला ना भाजपने चालते चालते तुझ्या याचा विचार करून का पुढेच बरं का नाही आता तंपूर विरोधात जाणं तर सांगून ठेवतो तुमच्या वैयक्तिक थोडं तुम्हाला विरोध केलाय नाही नाही सांगून ठेवतो आता नाही चालत आता इथून पुढं कोणी काही केलं तर माफ करायचं धोरण आता माझं नाहीये आता मला काही नरवायचं नाही काही नाही बरं का पाहून घेणार मी आता कोण कोण आहे करतो त्या ठिकाणी संघटनेसोबत हा ती गेली संघटना का तुझी संघटना कर तुझ्या संघटनेच आहे का हा जवळ जवळच जवळचं कोण आहे जवळचं कोण आहे तो एक मी उद्या काही झालं तर मग माझ्या दरवाजा तू वैयक्तिक तुमचं माझं वाद थोडा आहे काही नाही नाही माझा ते वाद नाही हे लक्षात ठेव करडीले कोण तू तुझी संघटना त्या संघटनेने करडीले विजय करतो का तू हा मी तुम्हाला एवढा मोठा माणूस तुझे ते तू जे मुद्दे लावायचे म्हटले ते एक पान पुरत नाही इतकं तू मोठा हा मी तुम्हाला वैयक्तिक थोडा विरोध केलाय काय तुम्हाला करायचा आम्ही पण मी लक्षात ठेवल ना मग तेव्हा पाहिलं मी माझी तुझी पक्ष संघटना आणि माझं बद्दल काय केली मला सांगा ना तुम्ही नाही तू शांतपैस बाकीची गडबड करायची जेवढं जेवढं सांगितलं तेवढं तेवढं करायचं राजू दादाचा समजलं ना हा ठीक आहे आमदार शिवाजीराव कर्डेल यांचं प्रचार करीत असताना माजी खासदार बापूसाहेब तनपुरे आणि विद्यमान आमदार प्राजक्त प्रसाद तनपुरे यांचे वडील यांनी मला फोन केला आणि मला फोनवर त्यांनी धमकी दिली का तनपुरेंच्या विरोधात जायचं एवढं सोपं नाही आमचं प्राजक्ताचं काम कर आणि नाहीतर शांत बस असं मला त्यांनी धमकी दिली माझ्या जीवाला धोका आहे आणि मी आता पोलीस स्टेशनला तक्रार करून संरक्षण मागणार आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट